माननीय श्री महेश गोविंद जोशी यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. टाकवडे येथील श्री दत्त दिव्यांग व निराधार सेवा संस्था ट्रस्ट यांच्या वतीनं दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी श्री दत्त संस्थेच्या वतीनं राज्यातील सर्व मासिक दैनिकांमध्ये व साप्ताहिकामध्ये जाहिरात देण्यात आली होती की समाजातील लोकांचं आपण काही देणं लागतो, आपण समाजासाठी काय केलं आहे, समाजाच्या हितासाठी सर्वच क्षेत्रांमध्ये नावलौकिक केलं असलेल्या लोकांनी प्रस्ताव पाठवावा अशी जाहिरात दिली होती. ती जाहिरात पाहून महेश जोशी यांनी आपला प्रस्ताव पाठवला. ते एल आय सी जीवन विमाचे काम करतात. त्यांनी प्रस्ताव पाठवला. ज्यावेळी प्रस्ताव त्यांचा श्री दत्त दिव्यांग संस्थेच्या कमिटीकडे आला, त्यावेळी कमिटीनं त्यांना फोन करून त्यांची मुलाखत घेतली. त्यावेळी त्यांनी दिलेल्या मुलाखतीच्या उत्तरांच्या आधारावर निवड समितीने असं ठरवलं की श्री महेश जोशी हे भलेही एल आय सीचं काम करतात, त्यांच्या या कामामुळे त्यांचं देखील दिनचर्या चालते व एल आय सी देखील समाजसेवेचं काम करते व त्यांनी आजपर्यंत एल आय सी मार्फत समाजासाठी केलेल्या कामाचा आढावा घेऊन निवड समितीनं सर्वानुमते महेश जोशी यांना आदर्श सेवारत्न पुरस्कारासाठी निवडपत्र देऊन त्यांना आमंत्रित केलं व त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केलं. यावेळी महेश जोशी बोलताना म्हणाले की श्री दत्त संस्थेचे समाजासाठी केलेलं कार्य अतुलनीय आहे. त्यासाठी माझा एक खारीचा वाटा म्हणून त्यांनी संस्थेला पाच हजार रुपये देणगी लगेच जाहीर केली. तसेच त्यांनी त्यांच्याकडून घेतलेल्या एल आय सी पॉलिसी धारकांना देखील आवाहन केलं की तुम्ही देखील दिव्यांग व निराधार लोकांसाठी काहीतरी देणगी देऊन एक समाज हिताचं काम करा. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी त्यांचे खूप आभार मानले व त्यांचं कौतुक देखील केलं. यावेळी जोशी सरांनी अशी ग्वाही दिली की ज्या ज्यावेळी दिव्यांग व निराधार लोकांसाठी माझी गरज पडेल त्यावेळी मी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. त्यांच्या या बोलण्यामुळे इतर समाजातील लोकांना देखील प्रेरणा मिळाली. सर्वांनी त्यांचं खूप कौतुक केलं.